हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळ्याजणी? मस्त असाल ना? तर मस्तच राहा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मिनी व्लॉग असा आहे की हे बघा, माझ्याकडे आलेले आहेत कानबाईचे ब्लाऊज आणि मी 2 दिवसामध्ये किती ब्लाऊज रेडी केले हे पण तुम्हाला दाखवते मी. एकाच कस्टमरचे आहेत हे कानबाईचे ब्लाऊज आहेत माझ्याकडे. तर त्यांनी अर्जंटमध्ये शिवायला सांगितलेले होते मला कानबाईचे ब्लाऊज. तर बघू शकतात तुम्ही. तर छोटे छोटे ब्लाऊज येते आणि हे कानबाईचे ब्लाऊज माझ्याकडेच येतात. आता कानबाईचा उत्सव चालू झालेला आहे त्याच्यासाठी. तर ते ब्लाऊज माझ्याकडेच असतात हमेशा. तुम्ही बघा किती सुंदर पद्धतीने त्यांना दोरी वगैरे लावलेली आहे, लेस पण लावलेली बघू शकतात. माझ्याकडे होती अशी लेस, तर त्यांनी मला लेस लावायला सांगितलेली नव्हती, पण तरी पण मी लावली की म्हटलं चला थोडंसं काहीतरी सजवूया. आणि बघा मी 2 दोऱ्या काढलेल्या आहेत, एक मागच्या कड्याला आणि एक पुढच्या कड्याला, आणि खाली ते साडीपिन लावणार आहेत. म्हणजे कमऱ्यामध्ये सैल पण असलं तरी ते साडीपिन लावू शकतात. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी येतो का कानबाईचे ब्लाऊज रेडी केलेले आहेत. बघा याला पण लावलेली मी मागे आणि पुढे दोरी. आणि माझ्याकडे ही लेस होती, ही लेस मी फक्त खाली लावलेली आहे, गळ्याला काही लावलेली नव्हती, कारण की याचे खूप थाके थाके निघत होते त्याच्यामुळे. तर हे एका दिवसात मला रेडी करावं लागलेलं आहे, म्हणजे शिवायला काही वेळ लागला नाही, 2-2.5 तासामध्ये माझे हे कानबाईचे ब्लाऊज रेडी झालेले आहेत माझे, बघू शकतात तुम्ही. आणि एकदम म्हणजे उंचीला पण कमी आणि एकदम म्हणजे मला हे शिवायला थोडी कडपड व्हायची, पण मी कसं देवीचं नाव करून हे केली सुरुवात. आणि बघू शकता ते ते मापाचं ब्लाऊज आहे, हे त्यांनी सुरतवरतून शिवलेलं होतं, ते दिलेलं होतं त्यांनी मापाला ब्लाऊज मला. तर म्हणे ह्याच मापाचे कर, पण थोडे सैल आहेत. तर हे झाले आपले कानबाईचे ब्लाऊज. आता हे कस्टमरचे ब्लाऊज आहेत, म्हणजे ह्याच कस्टमरचे ब्लाऊज आहेत. ते कानबाईचे यांच्या घरी बसलेले असते त्यांचे, ते त्यांचे 3 ब्लाऊज आहेत. तर मी अस्तर लावून शिवलेले आहेत, फक्त 2 ब्लाऊजांना अस्तर लावलेले आहेत. एक हे पिवळ्या कलरचे आणि ते एक गुलाब लाल कलरचे आणि हे नेव्ही ब्लू कलरचे, याला ना अस्तरनी लावलेले आहे. कारण की त्यांनी मला सांगितलेलं होतं की ताई म्हणे अस्तर नका लावू, पहिलेच कपडा जाड आहे त्याच्यासाठी. तर मी याला अस्तर लावलेले आणि आपले हे पण रेडी झालेले आहेत. आणि हे बघा हे ब्लाऊज आहे, हे एक मावशी येतात माझ्याकडे, तर त्यांचे किती दिवसांपासून ब्लाऊज होतं पण याला वरलॉक करायचं बाकी आहे, तर त्याच्यामुळे अडकलेलं आहे माझ्याकडे. माझ्याकडे वरलॉकची मशीन असल्या कारणाने मला वरलॉकला बाहेर द्यावे लागतात. आणि म्हणजे हे ब्लाऊज होतं माझ्याकडे 2-3 महिन्यापासून पडलेलं होतं, पण थोडा प्रॉब्लेम असल्या कारणाने मी हे ब्लाऊज काही त्यांचे शिवलेलं नव्हतं. तर त्यांनी आता त्या मावशीने मला फोन करून करून मागितलेलं आहे ब्लाऊज. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असणार तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर पण करा, कारण की व्हिडिओ थोडी लेट येत असले तरी तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की नक्की करा. तर आता हे झालेले आहेत आपले एकाच घरातले ब्लाऊज, म्हणजे कानबाईचे आणि त्यांचे कस्टमरचे धरून सम. आता मी साईडला ठेवून देते. तर पुढे मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, कपडा आहे. तर हा पण त्यांना देवघरात आथरायचा आहे. तर त्यांनी मला एक कपडा पण कानपाईचंच ब्लाऊज शिवायला दिलेलं होतं, पण ते बोलले की कानपाईची साडी निघून गेलेली माझ्या हातून. तर आता मी फक्त त्याला फोल्ड करणार आहे. बस, फोल्ड करून साईडला शिलाई मारणार आहे. त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते, आमच्या इथं अंबरनाथ येथे ना शिवमंदिर आहे. प्राचीन काळाचे इथे शिवमंदिर बघू शकता. तर तिथे श्रावण महिन्यामध्ये सोमवारी असा अभिषेक केला जातो. तर बघू शकता किती सुंदर असं शिवमंदिर आहे. तुम्ही नक्की या शिवमंदिराला भेट द्या. आणि तर चला बाय.